नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. नारळी पौर्णिमा हा कोळी समाजाच्या आस्था आणि श्रद्धेचा दिवस. मुंबईच्या चेंबूरमधील माहुल गावात दरवर्षाप्रमाणे यंदाही नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. मुंबईच्या चेंबूरमधील माहुल गावात दरवर्षाप्रमाणे कोळी बांधव पारंपरिक वेशभूषेत समुद्रकिनारी एकत्र येत समुद्राला नारळ अर्पण आणि आरती करण्यात आली. समुद्रपूजनानंतर ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक नृत्य सादर करत त्यांनी आपला सांस्कृतिक ठसा उमटवला. ही परंपरा केवळ धार्मिक नसून समुद्राशी असलेल्या त्यांच्या जगण्याच्या नात्याचं प्रतीक देखील आहे. पहा यावेळेस कोळी भगिनी आणि बांधव काय म्हणाले.
आज नारळी पौर्णिमेचा सण आहे. या सणाच्या दिवशी आम्ही नारळ पाण्यात सोडतो आणि आमच्या धंद्यांना सुरुवात करतो. आमचा धंदा.
मी सुभाष माहुलकर.
हा.
मी आता नारळ पूजन केलेलं आहे, आता विसर्जन करायला चाललो.
हा. याचं क- नारळी पौर्णिमेचं काय महत्व आहे आणि काय म्हणत आपल्याला?
हा आमचा कोळी लोकांचा मोठा सण आहे.
हम्म.
जे मासेमारी करण्यासाठी, दर्याला शांत करण्यासाठी देवाला नारळ वाहतो.
अ, तुम्ही काय समाजासाठी मागाल आता नारळ जेव्हा तुम्ही दर्याला अर्पण करणार त्यावेळेस?
मासे समुद्रात मासेमारी करायला जातात, ती घरी सुखरूप पोहोचू दे एवढंच आम्ही मागतो.